लहानचे मी त्यांच्या डोक्यावरती टाळू आई नाही करणार. मी माझ्या बायकोचे ना गांधी हॉस्पिटलमध्ये इटाळाचे सुद्धा कपडे धुतलेले मी तिच्यासाठी एवढं प्रेम केलेलं आहे म्हणून मी असं झाले. पण ती माझ्या प्रेमाला नाही समजली. काय सांगू आता दुसरं.
तुम्ही कुठले प्रॉपर, काय नाव तुमचं?
मोहन नामदेव चव्हाण, मनमाडचे आहे मी. मनमाडला शेतीवर.
आणि नाशिकला काय कामासाठी आले?
नाशिकला असं सहज माझा इच्छा झाली का एक बार मुलांना भेटून घ्यावा.
अच्छा, मुलं नाशिकला राहता का तुमचे?
हा.
तुम्ही नाशिकला मग त्र्यंबकेश्वरला आलेत का?
त्र्यंबकला पाया पडायला. काय करणार,
त्र्यंबकला काय घेऊन आले? देवाकडे काय मागणं तुमचं आलं?
काय मागू आता देवाकडे? तुला सर्व दिसतं, तो काय सर दुनियाला चालवतो, आपल्याला काय.
हरून नाही गेले तुम्ही अजून पण तरी उभे आहेत खचून नाही.
नाही हारलं, कस काय हारणार? आपल्याला जिंदगी मला माहिती, जिंदगी तर कटण्याची काय असं तर होणार नाही. कुठेही कामधंदे करू शकतो, खाऊ शकतो मी, पण तेवढं खायला आहे ना पोटात उतरत गिळावत नाही ते असं. बाकी काहीच हे तर मला माहिती, जीवन जोपर्यंत तिथं जगणं जगणं, त्याची मोजी इच्छा झाली तर तो कधी उचलू शकतो.